ही तिसरी भेट. डोकं खांजवा, डोकं खांजवा बोले. अहो, ते डोकं कधी खांजवतात माहितीये का? डोकं चालवा बोले. तुम्हाला आता खांजवायचंय. त्या डोक्यात जो मेंदू नावाचा जो अवयव आहे त्याला जरा चालना द्या आणि तो खांजवा, मग तुमचं डोकं चालेल. बघा, म्हणाले की ही तिसरी भेट आहे. बुवांचा विषय दोन वेळा मी उत्तर दिलेलं आहे. आज तिसऱ्यांदा पुन्हा प्रयत्न करतोय. साखरप्यात दिलेलं उत्तर त्यांना आज अमान्य केलंय बुवाने. ठीक आहे, त्या दिवशी त्यांच्या डोळ्यावर नशा होती असेल, झापड आली असेल, जागरणाचा बुवा आहे म्हणून. आज तिसऱ्यांदा तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो. बघा, बुवांचा विषय आहे की दोन स्त्रियांच्या संगमातून जो जो पुत्र जन्मला त्याचं नाव काय आणि त्याचं गाव काय. बुवा तिसऱ्यांदा प्रयत्न करतोय, तुमची हिंमत असेल माझ्या विषयाला हात घाला. बुवाने मोडतोड्यात उत्तर सांगितलं की भौमासूर. बुवा, ह्या कॉप्या करून येऊ नका. 3 वर्ष सर्व शक्तीवाल्यांकडून हेच उत्तर ऐकतोय, भौमासूर भौमासूर. काहीतरी नवीन सांगा, नवीन. आज बघूया. बघा, बघा, तुमचं उत्तर ऐका. दिवस उजळला, रात्र सावळीसारखी थांबली दारी. एकीच्या आसपास दुसरीचा उदय, अशी त्याची नाती. पण कधीच एकत्र न आलेल्या, पण कधीच एकत्र न आलेल्या म्हणून त्या सवती. त्या दोघींच्या संयोगातून, त्या दोघींच्या संयोगातून एक तिसरी लेक, एक तिसरी लेक जन्माला येते. तिचं नाव संध्याकाळ, तिचं नाव संध्याकाळ. तिघी मिळून तयार झाली ती म्हातारी ज्ञानी. तिघी मिळून तयार झाली ती म्हातारी ज्ञानी. तीच आहे त्रिगुणमय माया सृष्टीची जननी. तीच आहे त्रिगुणमय माया सृष्टीची जननी. तर बुवांचा विषय होता की कोण जन्माला येतं, तर संध्याकाळ नाव आहे आणि ग्रंथाचं नाव आहे संतांची नवलगीता, संतांची नवलगीता. आणि ऐका ऐका, एक मिनिट. बुवा म्हणाले की बाबांना फोन लावा, यांना फोन लावा, मी अकेला काफी आहे. हा सचिन धुमक एकटा काफी आहे. आज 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 बघा, बुवांचे जे कवी मोहिते दादा आहेत, खरोखरच त्यांचे स्तवन गण गवळण तिन्ही गाणी बुवाने गायली. बुवांचं असं कायच नव्हतं, त्यांना शालूट आहे. खरोखरच उत्कृष्ट कवन होतं त्यांचं. बुवा तुमचं काय, तुमचं काय? आणि डोकं खांजवा आणि डोकं चालवा. तुम्ही चालवायचं आज बघूया माझ्या उत्तर देताय काय. माझा विषय तुमच्यावर आहे, रसिकांच्या माहितीसाठी म्हणून सांगतो. रंगभूमीवर नाच गाणं करण्यासाठी, रंगभूमीवर नाच गाणं करण्यासाठी पायात चाळ बांधून नृत्य करत असताना पायातल्या चाळांच्या घुंगरामध्ये कोणाचा अधिवास असतो, त्याला शाप कुणाचा आणि वरदान कोणाचं. आणि बघा बघा, नामवंत बुवा आहेत, पण त्यांचा पेपर सोपा करण्यासाठी मी माझ्या ग्रंथाचं नाव सुद्धा सांगितलं आहे. जन्मोत्तरक जातक पोथी, जन्मोत्तरक जातक पोथी या ग्रंथात माझं उत्तर आहे. मी तुमचं उत्तर दिलं आहे. तुमच्या जर कदम दम असेल, दम दम, तर तुम्ही तुमच्या ग्रंथाचं नाव सांगा. मी माझ्या ग्रंथाचं नाव सांगतोय, तरी सुद्धा तुम्हाला जमत नाही. मग तुम्ही सुद्धा सांगा ग्रंथाचं नाव. चला चला. बस, अजून बसा, जरा बोलायचं बघा.